नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आनंदित, या एका निर्णयाने पगार तिप्पट होणार, तर सरकार अर्थसंकल्पात त्याची घोषणा करू शकते. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची एक मोठी खुशखबर समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. जर सर्व काही सुरळीत झाले तर सरकार लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढ करू शकते. केंद्र सरकारने दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरला मान्यता दिल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल, जे सध्याच्या पगाराच्या जवळपास तिप्पट असणार आहे. National Council of Joint Consultative मशिनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांच्या मते आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवणे अपेक्षित आहे. हे सातव्या वेतन आयोगाच्या दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टरपेक्षा एकोणतीस बेसिस पॉईंटपेक्षा अधिक आहे. सरकारने या फिटमेंट फॅक्टरला मान्यता दिल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपयेवरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल, जे एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर वाढल्याने केवळ पगारच नाही तर पेन्शनमध्येही मोठी वाढ दिसून येणार आहे. फिटमेंट फॅक्टर वाढल्यास पेन्शन देखील नऊ हजार रुपयेवरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये होणार आहे. अशा प्रकारे आठव्या वेतन आयोगाअंतर्गत पेन्शनमध्येही एकशे शहाऐंशी टक्के वाढ अपेक्षित आहे. अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात याची घोषणा केली जाऊ शकते. डिसेंबरमध्ये होणाऱ्या बैठकीनंतर याबाबत स्पष्टता येणार आहे. सध्या केंद्र सरकारचे एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक आहेत. आता पुन्हा एकदा आठव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे, अशी अपेक्षा आता कर्मचाऱ्यांना दिसून येत आहे.